नमस्कार, कसे आहेत तुम्ही? आणि सगळ्यांना खूप साऱ्या भोगीच्या शुभेच्छा. आणि आम्ही पण इकडं खूप छान पैकी भाजी वगैरे बनवणार आहोत. आणि आम्हाला आज सकाळी सकाळी तिळगुळ देऊन गेलेले आहेत इकडून की बाबा तिळगुळ घ्या म्हणून. पाच सहा पाकिट आले सकाळी सकाळी भोगी दिवशी तिळगुळाचे. हे बघा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. <laughs> आणि आता भाजी वगैरे बनवायची आहे. म्हणजे वैशाली म्हटली बाजरीचं पीठ संपलेलं आहे ताई, तर म्हटलं मग थोडंसं बाजरी दळूया आणि मग भाकरी वगैरे बनवूया. आणि मिक्स भाज्या रात्री आपल्याला दादाने आणून दिलेत सगळ्या. जसं नेहमी भाजीपाला मंगळवारी आणून देतात तसंच आता पण त्यांनी आणून दिलेले आहे भाजीपाला. आणि मिक्स भाज्या पण सगळ्या बनवा म्हणून ताई आणून दिले इकडं आपल्याला. तर आपण आता ती भाज्या बनवूया. आणि सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. संक्रांत खूप सुखाची, समृद्धीची, आनंदीची जावो, प्रत्येकाच्या जीवनात भरभरून यावो आणि तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. हे आहेत ते भाज्या आणि मिक्स भाज्या बनवायच्या आहेत आपल्याला आश्रमामध्ये. आणि वैशाली करते इकडं स्वयंपाक चालू आहे. आजी लोक कुठे आहेत?
उद्या संक्रांत आहे ना, खरेदी चालली आजींची बाहेर.
मग तू कधी सांगणार मला? आता मी जाते बाहेर, बघते मी काय खरेदी करतायत, कोण आले, काय खरेदी करतायत बाबा. शॉपिंग चालू आहे का?
मला आहे बांगड्या, तुम्हाला घ्यावं बांगड्या व्यवस्थित.
हे बघा, मला विचारत पण नाहीयेत.
कलर चांगला तुम्हाला घ्या.
कसं चाललंय छकुलीचं बघितलं का? आल्या का तुझ्या हाताला? मोठ्या होतात. आणि मला घ्यायचं नाहीये का? मला कोण विचारणार नाही का?
काय तुम्ही काय?
हा,
हा मग आम्ही विचारतो.
सगळे तुमच्या तुम्ही घेताय आणि मला कोण घे म्हणणार आहे?
ताई तुम्हाला या हे घ्या. हे बघा.
आल्या का? ते छकुलीला येतील, हे छकुलीला. तर ही आलेली आहे ताई आमच्याकड आणि ह्यांनी सगळ्यांनी घेराटा घातलेला आहे. उद्या संक्रांत आहे म्हणून बांगड्या घ्यायच्यात. हम्म. छकुलीनी पण बांगड्या घेतलेल्या आहेत तिकडं बसून.
आता आहेत ना मग अजून मधून काही नाही बांगड्या, मस्त कलर दोघींना सारखेच बांगड्या
कुंभार मॅडम बघा.
ही छान आहे ते बघ.
व्यवस्थित.
हा,
ही छान आहे ते पिवळ्या.
हा
पिवळ्या छान आहेत.
हो, छान आहे त्या.
छान बांगड्या, कलर छान आहे.
मला पण घेणार आहे. आधी तुमची होऊ द्या, मग मी घेईल. हा, शॉपिंग तुमची होऊ द्या.
शॉपिंग चालली आमची.
हे बघा ताई तुम्हाला.
खेकडे बर, आईला चांगलं बघा.
हा मॅडम, अगं दोघींच्या बांगड्या चांगल्या कलरला जास्त.
हा, असल्या आका असल्या कलर घेतले तू ना.
हा पिवळे कलर घेतले चांगले.
हा,
पिवळा कलर आपल्याला चांगला आवडला.
मस्त.
चांगलं आहे, मस्त कलर आहे. तुम्हाला पण घ्या.
नखपालीस व्हायचं का?
नखपालीस, नखपालीस तर मला वाटते आहे यांच्याकडे भरपूर आहे.
हाय का नखपाली?
हा हा
लबर लबर लबर
नपालीच बॉक्स आहे ना खाली आलेली नाही.
बांगडे पण असेल.
लबर लबर.
आहे नपालीस आहे आपली, नपालीस नाही नपालीस आहे.
आमच्याकडे आहे.
काय चाललंय बघा. आज भुगी आहे.
सगळं आपलं आपलं घेते ते आईला कोणी म्हणताय का घ्या आई, आई तुम्ही पण घ्या.
आज आई घे, आज आई सगळ्यांना घेऊन गेला.
मला कोण म्हणतंय का आका आमची खरं बोलते? मला कोण म्हणलं का आका?
खरं बोलल्यावर लय राग येतोय मग.
ते तर असं होय. मला कोण म्हणतंय का बघा घ्या बांगड्या आई म्हणून.
घे घे आई, तुम्हीच घ्या मॅडम बांगड्या.
त्यांच्याच गारद्या पडल्या तर तुमचं कुठं मांडते? आई
सगळ्यांना घेऊन वैशाचा एक खेकडा बांगड्या घेऊन.
<laughs> बघा वैशाली तसं विचार कर.
कलावती आईला पण चांगल्या काय मस्त.
वैशाचा एक खेकडा घेऊन बांगड्या चांगल्या भारी चांगल्या मस्त पैकी तुझ्या हातात गोड दिसायसारख्या.
हा तिला चांगल्या बांगड्या द्या, आम्हाला आम्हाला जे आवडेल ते द्या.
चांगले बांगडे
आमची बघा अशी शॉपिंग इथंच आहे घरच्या घरी. आमच्या घरी दुकान आले. नग म्हणते आम्हा ती तसल्या नग.
ह्याच्या सुटी घ्या आता.
हे वेगळे आहेत.
नियती कुछ ले लो कान में डालने के लिए.
याच्यातले पाहिजे जाड जाड बांगडे असं बारीक याच्यातले
कान केलेलं नाही का? कानातला कानातला
अनुभव नाही येत. हाय हाय हाय.
कानातले हातले बांगड्या.
मंगलमावशीने काजळाची डबी घेतली आहे.
मस्त बांगड्या.
मंगलमावशी काजळाची डबी कशाला घेतली तू? मंगलमावशी नको काढू, हात काळे होतील. ते काजळाची डबी आहे.
कादायचं बी काय लागायचं आता?
आम्हाला ती बांगड्या आवडल्यात, आम्हानी घातल्या हातात.
आवडलं का सर? आवडलं.
पिन बाय हाय.
घे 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 घ्या.
हा द्या द्या पिनाचे बुचके कुणाला पाहिजे त्यांनी काटा पिना घ्या, फक्त खराब करू नका.
मस्त बांगड्या दोन्ही चांगल्या बांगड्या.
हा येते का बघा हातात.
याच्यात ते बघा तुम्हाला.
ये लेव ये लेव बांगडी लेव.
घ्या घ्या सगळ्यांनी घ्या.
ये नको म्हणते बांगडी.
कोण नको म्हणते तिला.
ये ये
बांगड्याचं बघ ना बारक्या असायला लागल.
अक्कीला बांगड्या अक्कीच्या बांगड्या
होय बारके दे ना ताई.
बारके दिल्याच की ताई.
अवघड बांगडी
नाही ते मोठे आहेत, तिला बारीक बांगड्या लागतात.
बघ बरं.
लय बारकी आहे तिला, लय बारकी
हे घ्या.
हा बारक्या बांगड्या लागतात.
बांगडी लागते तिला.
छकुले तुझ्याकडच्या बांगड्या परत देऊन टाक बाबा.
हे बघ हे बांगड्या.
छकुले हा ती बांगड्या परत देऊन टाक ताईला.
बघ
त्या हातातली पण काढ एक.
पुढं आहे पुढं.
हा घाला घाला नव्या बांगड्या घाला, एक एक तरी गोट घाला संक्रांत रे घाला.
हो बांगड्या नाही येत.
काचच्या नाही तर हे तरी घाला एक एक गोट. हा सगळ्यांच्या हातात ताई नवीन बांगड्या घाला एक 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 एक. ज्यांच्या हातात घालता येत नाही त्यांना पण घाल.
कोणते बांगड्या कुठे?
हा ते तसलं फुटते नाही घालायचं, ते काचेच्या बांगड्या आहेत हातात.
जरा ते बांगड्या बघ
तुला आवडल्यात का कलावती आजी हे घालायच्यात का?
त्यांना येत नाही त्या बांगड्या अवघड होत.
ही ताई मला आवडली ते बघा पिवळ्या.
बर घाला मग मामा, घालायला लावा.
धर घाल धर.
घाला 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 सगळ्या आजींच्या हातात घाला. तिले मोठे आहेत कला सुशीला मावशी. बरं घाल मंगल मावशी, तिले मोठे आहेत बांगड्या, नको घालू ते. नाही नाही बारीक.
आया बसते आया बऱ्याच आता आता बरोबर आलं.
ये ये तुझी
ए कुंभार घाल ना तुझ्या हातात बांगड्या, का नाही घातल्या?
काय गर्दी
हायच माझ्या बांगड्या. हे इथं लागलं ना धक्का लागतो म्हणून घालीत नाही. माझ्या बांगड्या आहेत ना.
आहे का म्हणते.
अहो
सगळ्या हो का, सगळ्यांना बांगड्या घ्या,
मी पण घालत नाही कोणी बघते घाल.
हा तुला
व्यवस्थित घ्या, तुम्हाला बी घ्या.
आणि तुला
मला आहे बांगड्या, धक्का लागत म्हणून बांगड्या नाही घालत.
तुला आहे
माझ्या बांगड्या दोन दोन
पण घे ना संक्रांत आहे, घे एक एक गोट घे, घे परत घाल कधी पण तू घे. संक्रांतीचा सण म्हणजे खरं तर बांगड्यांचाच असतो.
बांगड्या
चुडे हाय का नाही ग भामा?
बांगड्याचे कलर नाही चांगले, व्यवस्थित नाही बांगड्या.
तुझं पाटल्या आणि टिकल्या.
हा नाकाला पण, ए छकुलीच्या नाकात घाल ग बाई, अक्काच्या नाकात घाल.
कलर नाही. तुला बी दुखतंय, कान दुखते ते नाक दुखते.
नाक दुखतंय घाल की. हा दुखतंय?
आणि त्याच्यावर जास्त बांगड्या नाही, चांगल्या बांगड्या नाही
ओ तुमच्यापाशी चांगल्या बांगड्या नाही आहेत.
आपल्यापेक्षा आईला चांगले त्या बघून.
ए नको नको ती ताई नको तसलं घालू, काहीतरीच वाटतंय, नको नको लय मोठं वाटतंय.
आपल्या कसल्या बांगड्या घेऊन काय फायदा, चांगल्याच बांगड्या पाहिजे, शोभून दिसणाऱ्याच बांगड्या पाहिजे.
शुभ बघा छ कशी म्हणते कुंभार, हिच्यापाशी बांगड्या चांगल्या नाहीत म्हण, शोभून दिसणाऱ्या बांगड्या पाहिजेत म्हण.
चांगल्या
आता बिचारीनं आणले घरापर्यंत घेऊन आले, त्याचं काय नाहीये. तुला आवडलं नाही का?
नाव अहो असं त्यांचं काही नाही, त्यांचा धंदा आहे, ते येणार आपलं नाही म्हणत नाही, पण त्यांना आवडले त्यांनी घेतल्याच बाकीच्यांनी बांगड्या, पण मला नकोय बांगड्या.
हा मग हा
मीच म्हणते मी
मला आवडले मी घेतले एक गोट.
इकडं बघा आकाचं चाललंय छकुलीचं बांगड्या घाला.
आनंदात आहे, मी रुसणार नाही, काय नाही काय नाही, व्यवस्थित राहणार.
किती येड आहे छकुलीला बांगड्याचं ना. अक्का घालते छकुलीला बांगड्या.
मला घातलं गोट काला होती.
छान मस्त.
हो
तर तुम्ही पण कशा बांगड्या भरल्या, कुठं भरल्या आम्हाला नक्की सांगा. आमच्या आजी लोकांनी बघा इथं शॉपिंग केलेली आहे.
का द्यायचं
हा हा छकुलीने बघा किती छान.
नको आईला. आई तुम्हाला पण घ्या, कोणते आवडते ते.
असं करा, असं असं खाली.
असं कर, असं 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 करायचं.
हा हे बघा छकुलीने मस्त आणि छकुलीच्या बरोबर हाताला आल्या.
मस्त बांगड्या का हिला चांगल्या घ्या, बाणगावच्या आजीला व्यवस्थित बांगड्या घा घातलं
घ्यायचं का तुला?
छान छान छान.
ते गळ्यातलं आहे, गळ्यातलं.
कुंभार मावशी तुम्हाला पण घाला की.
मला मला बांगड्याचा
मला नको
अव घालावं लागतंय सक्राती दिवशी.
कलरच नाही पटत
सक्रात्रीला घालावं लागतंय.
आता उद्या सकाळच आहे की.
घे घे एक एक घाल, मोठ्या बघून द्याच कुंभारला बी द्या मोठ्या बघून. हा आणि ताई छानपैकी
तुला
मला.
घाला बघू. घातल्या का?
या घरात का कापरात येता
यांना ऐकायला कमी येण्यामुळे ह्यांचं लय अवघड झालंय.
हा छान झाले, छान झाले.
या पितळाच येतात आई, त्या पलाटीच्या ना काचाचं नाही का?
मग काय तर काचाच. हा
मॅडम मी रुसणार नाही, काय नाही, व्यवस्थित राहणार. सगळ्यांना घ्या, मा हाऊस पुढे करा, मी कुठं नाही म्हणते, पण त्यांच्या कलर नाही मला आवडत म्हणून बांगड्या नाही घेतल्या. मला आहेत बांगड्या, भरपूर बांगड्या.
तुला एवढ्या बांगड्यातला एकही कलर आवडला नाही?
नाही आवडत.
ह्या बिचारीकडे एवढ्या बांगड्या आहेत बघा इकडं, आणि कुंभार म्हणते मला एकही कलर आवडला नाही.
नाही
अगं कुंभार बघ इकडं पुढं होऊन.
वाटाले बांगडे आहेत, आपल्या हातात जगत बांगड्या पाहिजे.
तुला घ्यायचं का?
नका घ्या बांगड्या,
तर चला आम्ही संक्रांतीचा असा इथं बाजार आमचा केलेला आहे.
कलर
बघा सुशेला मावशींनी छान बांगड्या भरल्यात. आवडल्या तुला? हा आवडल्या. बसा इकडं, हे बघा.
दिंडा आहे म्हणती दिंडा.
हा मग तिच्याकडून दुसऱ्या घे, दुसऱ्या घे, दुसऱ्या घे.
दुसरं घे.
हो एकटीच का
हम्म, तीस का पो.
त्यांच्या हातात हातात
आणि छकुलीनी पण छान बांगड्या घेतल्यात मस्तपैकी.
माझी आई पसंत केली.
हा, आणि अक्कानी पण छान भरल्यात, जे आहेत ते गोट घातले.
आई तुम्ही पण घ्या.
हा, मी पण घेणार आहे.
हे बघा ताई.
काय काय घेतलं?
बांगड्या
पिनाचं. हा, आणि आपले गोट आहेत ना?
हा
हा, बास. हा
कोणी पिना घेतलं ते सांगा.
हा, बर
नाही घेतल्या बांगड्या फोडते मी.
ताई तुम्हाला घ्या ना, तुम्हाला घ्या.
बर, हा बर, घे. हिला बदलून द्या म्हणा, मग तिचं बघते मी.
हिला बदलून द्या.
हं. किती झालेत बघा पैसे.
कोणी कोणी पिना घेतलं ते कबूल व्हा.
कोणाला?
बांगड्या कोणी कोणी घेतलं ते
काय माझ्या
बारीक
कबूल व्हा, म्हणजे हिशोब त्यांना करायला बिचारीला.
कबूल व्हा बिचारीला सगळं घेतलेलं.
मग हा मग एखादं काय घालतं खिशात जातं निघून सांगत नाही म्हणून
<laughs> कुमार नाही कोण जाणार खिशात घालून निघून.
पसंत करून घेतल्या.